शरारा ड्रेस मध्ये पण तुम्ही बघू शकता, खूप छान आपल्याला हा शरारा भेटणार आहे आणि खूप बघू शकताय तयार साडीमध्ये तयार ब्लाऊज सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तयार साडी, पार्टीवेअर साडी तुम्हाला भेटणार आहे. आणि एक
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये ड्रेस है,
हे बघू शकताय आपल्या श्रद्धा सिल्क मिल्क यांच्या शॉपमध्ये ड्रेस, तयार ड्रेस सुद्धा आपल्याला अवेलेबल होणार आहेत आणि खूप छान छान पॅटर्न इथं यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. जय महाराष्ट्र, mi sanglikar या चॅनलमध्ये मी राजश्री तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण व्हिजिट देणार आहोत श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपला. यांच्या शॉपमध्ये दसरा दिवाळीसाठी खूप छान आपले ड्रेसचे कलेक्शन अवेलेबल झाले आहेत. चला तर त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साड्यांचं कलेक्शन पाहिलं, आता ड्रेसचं कलेक्शन पाहूया. गाईज, आपण आता साड्यांचं कलेक्शन बघितलेलंच आहोत, तर आपण आता ड्रेस मटेरियल आणि तयार ड्रेसचं कलेक्शन सुद्धा पाहूया आणि ते पण एकाच शॉपमध्ये सर्व व्हरायटी एकाच शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर आपण ड्रेसच्या कलेक्शनचा व्हिडिओ पाहूया आणि कोणत्या प्रकारचे ड्रेसचे कलेक्शन यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे ते पाहूया. चला तर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ऑर्गेंजा दुपट्टा आएगा इसको, टिश्यू फैब्रिक में पूरा ड्रेस आएगा नीचे, हाँ नीचे सिगार पैंट पैटर्न आएगा, देखिए.
टिश्यू फॅब्रिक का ड्रेस, ओके, बघू शकताय, मस्त खूप छान असा पॅटर्न आहे टिश्यू फॅब्रिक ड्रेसमध्ये.
इसके अलावा चंदेरी में चाहिए, चंदेरी सिल्क में मिल जाएगा, मस्त पीस, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन.
चंदेरी सिल्क, मस्त चंदेरी सिल्क मध्ये पण खूप छान बघू पॅटर्न बघू शकताय.
हम्म
मस्त असा कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि हे जी ओढणी पण खूप छान आहे बघू शकताय. दुपट्टा पण खूप छान आहे दुपट्टा आणि हे जे विजार सुद्धा खूप छान आहे. विजार पाहू शकताय, खूप छान अशी विजार येणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या.
अजून हा बघा,
घेऱ्याचा ड्रेस पाहू शकताय, खूप छान व्हाईट कलर मध्ये आपल्याला घेऱ्याचा ड्रेस भेटणार आहे. लॉंग बाही भेटणार आहे आणि पूर्ण असा घेर भेटणार आहे आपल्याला पूर्ण. आणि खाली बॉर्डरला बघू शकताय, खूप छान असं बॉर्डर आपल्याला येणार आहे, हँड वर्किंग केलेलं खूप छान बॉर्डर येणार आहे. आणि चिकन मध्ये हा आपला कपडा येणार आहे चिकन मध्ये. आणि बघू शकताय त्याचा दुपट्टा सुद्धा खूप छान आहे. दुपट्टा बघू शकताय, वन साइड आपल्याला हा दुपट्टा येणार आहे, वन साइड दुपट्टा येणार आहे. आणि त्याची विजार सुद्धा खूप छान आहे. विजारला सुद्धा अशी आपल्याला डिझाईन भेटणार आहे, बघू शकताय. विजारला सुद्धा अशी खूप छान आपल्याला बॉटम अशी डिझाईन भेटणार आहे, बघू शकताय. तिथं सुद्धा हँड वर्किंग केलेला आपल्याला बॉटम भेटणार आहे. आणि ड्रेसचं कलरचं पण खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. शरारा ड्रेस मध्ये पण तुम्ही बघू शकता, खूप छान आपल्याला शरारा फॅब्रिक भेटणार आहे आणि खूप छान इथं बघू शकताय हँड वर्किंग केलेली आपली डिझाईन भेटणार आहे. आणि ह्यात कलर सुद्धा तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे. प्राइस जर जाणून घ्यायची असेल तर ह्याची प्राइस आहे तीन हजार, पण आपल्याला दहा टक्के इथं डिस्काउंट भेटणार आहे. तुम्ही जर शॉपला व्हिजिट दिला आणि त्यात आणि व्हिडिओ जर बघून आला तर त्यात आणि तुम्हाला खूप छान डिस्काउंट भेटणार आहे. आणि त्याचा हे बघू शकताय पूर्ण असं शरारा ड्रेसचा आपल्याला हे बॉटम भेटणार आहे, खूप छान. खाली सिल्क मध्ये येणार आहे तुम्हाला, बघा खाली सिल्क मध्ये येणार आहे, खूप छान. आणि त्याचा दुपट्टा सुद्धा तुम्ही बघू शकताय, दुपट्ट्याला सुद्धा खूप छान असे दुपट्टा सुद्धा पूर्ण भरलेली आहे आणि त्याला असे छोटे छोटे आपले गोंडे सुद्धा येणार आहेत. आणि तुम्ही वन साइड घेऊ शकताय. पूर्ण असा दुपट्टा आपल्याला भरून असा दुपट्टा येणार आहे, बघू शकताय. आणि साईज सुद्धा ह्याची खूप मोठी आहे. त्याचबरोबर नेक्स्ट पीस आपण बघू शकतोय. हा कोणता?
रेडीमेड साड़ी, रेडीमेड साड़ी हो.
रेडीमेड साडी. रेडीमेड साडी तुम्ही बघू शकताय. हा आपल्याला ब्लाऊज येणार आहे, रेडीमेड ब्लाऊज येणार आहे. त्याला भाई सुद्धा येणार आहे आत. तुम्ही भाई सुद्धा लावून घेऊ शकताय, नाहीतर सिवलेस सुद्धा ठेवू शकताय. आणि साडी पाहू शकताय. ही तयार साडी आपल्याला भेटणार आहे. तयार साडीमध्ये बघू शकताय, आता आपल्याला धावपळीच्या जीवनात ना साडी वेअर करायला खूप उशीर लागतो, त्यामुळे ही तयार साडी आपल्याला पार्टी वेअर सारखी सुद्धा तयार साडी आपल्याला भेटणार आहे, बघू शकताय. आणि ह्याला ऍडजस्टेबल असे बेल्ट सुद्धा आहेत. तुमच्या साईज प्रमाणे तुम्ही ऍडजस्टेबल करून सुद्धा तुम्ही वेअर करू शकताय. आणि त्याला असा पट्टा सुद्धा येणार आहे, बघू शकताय. कंबर पट्टा असा सुद्धा कंबर पट्टा तुम्हाला येणार आहे. ही तुम्हाला वेअर करून मी दाखवते. हे बघू शकताय, तयार साडीमध्ये तयार ब्लाऊज सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तयार साडी पार्टीवेअर साडी तुम्हाला भेटणार आहे. आणि एकदम धावपळीच्या आपल्या जीवनात ना आता साडी वेअर करायला खूप उशीर लागतो, त्यामुळे तुम्हाला तयार साडी भेटणार आहे. ही बघू शकताय, पूर्ण पार्टीवेअर साडी आहे. त्यावर तुम्हाला पार्टीवेअर ब्लाऊज सुद्धा भेटणार आहे. यात भाई सुद्धा आहे किंवा तुम्ही सिवलेस सुद्धा यूज करू शकताय. आणि हे बघू शकताय, खूप छान अशी तयार साडी आहे. त्यावर आपल्याला ही अशी डिझाईन सुद्धा दिलेली आहे, कंबर पट्टा सुद्धा दिलेला आहे आणि सिल्क मध्ये साडी आहे. खूप छान आपल्याला सिल्क मध्ये साडी भेटणार आहे. आणि ह्यातच तुम्हाला जर कलर हवे असतील तर कलर पाहू शकताय, खूप छान छान इथं कलर आहेत. ते पण तुम्हाला रेडीमेड साडी भेटणार आहे आणि वर्किंग केलेलं तुम्हाला ब्लाऊज पीस भेटणार आहे. खूप छान. लवकरात लवकर आपल्या श्रद्धा सिल्क मिल्क यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. फक्त हे जी प्राइस आहे अठ्ठावीसशे रुपये, पण तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट दिला तर दोन हजार पाचशेलाही तुम्हाला तयार साडी भेटणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. शॉपचा पत्ता आणि यांच्या शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि शॉपचा पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये आहे. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट द्या. खूप छान साडी आहे. चला तर लवकर खरेदी करा आपली ही तयार साडी.
ये देखो वाइट टॉप है, इसके ऊपर वाइट गरारा आएगा.
हे गरारा.
हाँ, ये टॉप है और इसके ऊपर गरारा पैंट आएगा वाइट कलर का, ऐसा टाइप
ओके, मस्त. इस पर कौन सा भी टॉप चलेगा.
चलता चलता.
बघू शकता, ह्याच्यावर कोणता सुद्धा टॉप चालू शकतो. हे असे टॉप आहेत. तुम्ही हे गरारा जर खरेदी केला तर टॉप सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टॉप सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. खूप छान हे टॉप आहेत, बघू शकताय. प्राइस काय होगा भैया इसका?
ये पाचशे नव्वद मॅडम, नव्वद.
पाचशे नव्वद. ओके,
घरारा पॅन्ट हे बाराशे नव्वदचे कुर्ती,
पूर्ण सेट बाराशे नव्वद.
अं, कुर्ती बाराशे नऊशे, त्याच्यामध्ये डिस्काउंट. हे पाचशे नव्वद आहे.
ओके, कॉटन मध्ये आहे आपले, बघू शकताय.
हां,
खूप छान फॅब्रिक आहे, मस्त. लवकरात लवकर खरेदी करा यांच्या शॉपला.
त्याचा कलर.
गरारामध्ये बघू शकता, हे दोन तीन कलर आहेत. व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहे, येलो कलर आहे, पिंक कलर आहे आणि हे आपले गोल्डन कलर आहे. खूप छान कलर आहे.
ये देखो तीन चार कलर आएगा इसमें, पांच कलर.
मस्त. तुम्ही फक्त एक गरारा जरी घेतला तर त्याच्यावर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खूप छान असे टॉप सुद्धा वेअर करू शकता. हे बाय पिंक कलरचा पण गरारा आहे, मस्तच.
ये देखो वन पीस आएगा गोल्ड ड्रेस में, जयपुर, हाँ जयपुरी पैटर्न है.
गोल्ड ड्रेस में वन पीस, जयपूर जयपूर टाईप मध्ये ड्रेस बघू शकता, खूप छान हे मस्त.
हम्म. पूर्ण सेट है.
त्याच्यावर अशी ओढणी येणार, दुपट्टा येणार, दुपट्टाला पण आपली अशी डिझाईन येणार, बघू शकताय. आणि कॉटन मध्ये
हाँ कॉटन में जयपुरी पैटर्न आएगा,
कॉटन मध्ये प्युअर जयपुरी कॉटन.
आणि हे अशी विजर येणार, विजरला बॉटमला सुद्धा डिझाईन येणार आणि प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला जयपुरी
घेर दाखवा,
पैटर्न
पॅटर्न भेटणार आहे.
पिक्चर फ्रंट बघा.
खूप छान बघू शकताय, गोल घेर आहे.
ऐसा आएगा.
आणि साईज कोणती आहे?
बावीसशे दोन
L size.
L size है,
double X L L double X L.
या तुम्हाला वन पीस आहे, सगळे साईज तुम्हाला या ह्यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होतील.
चार.
तर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. आणि आपले दसरा दिवाळी आता आलेले आहेत, सिल्कमध्ये वन पीस सुद्धा तुम्हाला यांच्या शॉपमध्ये असे अवेलेबल होणार आहेत.
बघा वन पीस बघा,
ये देखो वन पीस आएगा, सिंगल वन पीस है, इसमें कलर आएगा चार पाँच.
चार पाच कलर आहे का?
हो
ओके, चार पाच कलर येतील.
कमाल
मस्त सिल्क सिल्क आपलं कापड आहे, फॅब्रिक
सिल्क कापडमध्ये आहे.
तेराशे पंधराशे बारा
आपलं सिल्क आहे. आणि फक्त ह्याच्यावर विजार वगैरे नाही का?
नाही हे वन पीस आहे, नुसतं वन पीस आहे.
फक्त वन पीसच येतो.
पंधराशे नव्वदचा आहे, त्याच्यामध्ये डिस्काउंट होणार.
ओके, मस्त. बघू शकता याचा घेर किती मोठा आहे.
थोडं बाबा निघलो करा.
सिल्क मध्ये येणार आहे तुम्हाला फॅब्रिक याचा. कॉटसेट बघू शकताय, मस्त
हे कॉट सेट आहे का प्लॅन मध्ये, डिझाईन वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये, डिझाईन प्लॅन आरसा वगैरे दोन तीन पॅटर्न आहे याच्यामध्ये.
प्लेन मध्ये दोन तीन पॅटर्न आपल्या शॉपमध्ये अवेलेबल
हो
प्रिंटेड
होणार आहे.
प्राइस आहे एक हजार नव्वद नव्वद.
एक हजार नव्वद. ओके, मस्त. कॉटसेटचे पण इथं भरपूर आयटम आहेत. ब्लॅकमध्ये आहे, डिझाईन मध्ये आहेत, प्लेन मध्ये आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला खरेदी करा. असे ड्रेसचे सुद्धा खूप छान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
बघा, डायमंड बारीक
हे बघा, डायमंड मध्ये सुद्धा ते आपल्याला कॉटसेट भेटून जाणार आहेत.
आठशे नव्याण्णव,
ते आठशे वाला ते आठशे नव्वद आहे, ते अकरा एक हजार नव्वदचं आहे.
हे फक्त आरसे आहेत म्हणून त्याला रेट जादा काय?
नाही ते रेंज कम आहे, हो ते जास्त आहे प्रिंटवाला.
ते प्रिंटवाला रेट जादा.
हां ते कम आहे.
ओके, मस्त. हे शॉर्ट मध्ये कॉटसेट बघू शकताय.
हे शॉर्टमध्ये पण भेटेल,
शॉर्ट मध्ये कॉटसेट कितीला बसणार आपल्याला हे?
बाराशे नव्याण्णव, बाराशे, आठशे, नऊशे, हजार, अलग अलग
वेगळं वेगळे प्राईज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल.
ओके, मस्त.
पॅन्टला डिझाईन वगैरे येणार.
हे बघू शकता. आणि हे पॅन्टला डिझाईन बघू शकताय, मस्त इलास्टिक येणार आहे. बॉटमला तुम्हाला डिझाईन येणार आहे कॉटसेट मध्ये आणि प्युअर कॉटन, प्युअर कॉटन हे आपल्याला कॉटसेटचा सेट भेटणार आहे.
हो
ड्रेस मटेरियल,
हां
ड्रेस मटेरियलची प्राइस काय आहे?
बाराशे, आठशे, नऊशे, पाच.
सातशे पाचशेपर्यंत स्टार्टिंग आहे हे मटेरियल.
घेईल तसं, घेईल तसं.
हो पाचशे सहाशे हजार बाराशे वेगळा वेगळा.
ओके, हे आपल्याला पार्टीवेअरसाठी तुम्ही जर ड्रेस मटेरियल हवे असेल तर तुम्हाला ड्रेस मटेरियल सुद्धा यांच्या शॉपमध्ये भेटून जाणार आहे. त्यामध्ये कलर पाहू शकताय ड्रेस मटेरियलमध्ये खूप छान छान असे कॉटनमध्ये पण आहेत, सिल्कमध्ये पण आहेत आणि असे वर्कमध्ये पण आहेत. खूप छान असे वर्कमध्ये पण आहेत, हे चिकनमध्ये पण आहेत.
लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि आपले हवे तशा ड्रेस मटेरियल साड्या तुम्ही यांच्या शॉपमध्ये खरेदी करू शकता. खूप छान छान यांच्याकडे साडी ड्रेस मटेरियल अवेलेबल आहेत. खूप पॅटर्न आहेत, आपण आता सर्व पॅटर्न दाखवू शकत नाही, तर तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट दिला ना तर तुम्ही पाहू शकताय. हे गरारा सिल्क मध्ये बघू शकता, हे गरारा आहे.
सिल्क कापड़ मध्ये आएगा गरारा. हम्म
आणि आता तुम्हाला हे दसऱ्याला सुद्धा तुम्ही हे यूज करू शकताय गरारा, त्याची सुद्धा विचार बघू शकताय. खूप छान हे आपल्याला गरारा भेटणार आहे.
ये देखो असं पॅन्ट
प्राइस काय असेल तर अंदाजे दादा सतराशे नव्वद, त्यात आणि आपल्याला डिस्काउंट भेटणार ना.
अकराशे नव्वद अकराशे नव्वद. हो डिस्काउंट भेटेल.
हे दुपट्टा बघू शकताय, खूप छान वन साइड दुपट्टा आहे आणि दुपट्ट्याला खाली सुद्धा तुम्हाला डिझाईन येणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. खूप छान आपले कॉटनमध्ये ड्रेस इथं अवेलेबल होणार आहेत.
लाल ये देखो कॉटन कापड़ है.
कॉटन पूर्ण प्युअर कॉटन,
ये रेट है अठारह सौ पंद्रह सौ पर्यंत.
मस्त. हे जो दुपट्टा बघू शकताय, पूर्ण चिकनमध्ये वर्किंगचा दुपट्टा तुम्हाला भेटणार आहे.
दुपट्टा वगैरह ऐसा है ना.
हँडवर्क केलेला आहे याला, बघू शकताय, खूप छान.
हम्म
आणि साईडला लेस सुद्धा येणार आहे दुपट्ट्याला आणि प्लाझो पॅन्ट सुद्धा तुम्हाला
प्लाझो पॅन्ट
चिकनची पॅन्ट आहे ना, खालना डिझाईन आहे.
मस्त. यामध्ये कलर किती असेल आपल्याला अवेलेबल?
दोन कलर दोन कलर
दोन कलर, ओके, दोन कलर आपल्याला अवेलेबल
हो
पिंक कलर भेटणार.
होणार. तो पिंक कलर, हा पिंक कलर आणि तो ब्लू कलर, खूप छान मस्त. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा.
कपडा क्वालिटी
दसरा दिवाळीसाठी खूप छान यांच्याकडे कलेक्शन आलेलं आहे आणि ते पण सिजनेबल प्राइस आहेत. लवकरात लवकर पार्टीवेअर वगैरे असं कॉटनमध्ये डेली यूजसाठी तुम्हाला यांच्या शॉपमध्ये ड्रेस मटेरियल, त्या ड्रेस, कॉटसेट, सर्व मटेरियल जे हवे ते सर्व मटेरियल यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे.
फिटिंग वगैरे सब भेटणार, फिटिंग वगैरे सब करून देतो.
हे आपले सॅम्पल सुद्धा इथे लावलेले आहेत. सॅम्पलमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान छान असे सॅम्पल लावलेले आहेत ड्रेसचे.
सूरा भी उतरे मार्केट
हे आपण मगाशी बघितलेले घागरा टाईप वगैरे तुम्ही बघू शकता. खूप छान छान यांच्या शॉपमध्ये ड्रेस अवेलेबल आहेत.
में बीजो ढिगला કર્યા करे आऊँ मैं.
लवकरात लवकर खरेदी करा. त्यांचा शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता कॅप्शनमध्ये आहे. प्रिंटेड आहे, पार्टीवेअर आहेत, कलरमध्ये आहेत, घागरा आहेत पूर्ण असे. त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. कॉटसेटमध्ये पण खूप छान छान यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत कॉटसेट.
खा गया यार हम ड्रेस वगैरह फिटिंग कर रहे हो.
हे स्टॉक सुद्धा भरपूर इथं आलेला आहे. आता तुम्हाला नवरात्रीसाठी घागरे वगैरे हवे असतील अवेलेबल, साऊथ आहे, पुन्हा आपलं फंक्शनचे वगैरे घागरे इथे अवेलेबल आहेत.
बलसा यार निकालो थोड़ा वीडियो उतारो, वीडियो उतारो थोड़ा टेलर है भाई.
नवरात्रीसाठी, दीपावलीसाठी लवकरात लवकर खरेदी करा यांच्या शॉपला.
हम्म
आणि यांच्या
ठीक है दीजिए
काय काय
शॉपमध्ये तसेच तुम्हाला अल्ट्रेशन रेशन करून घ्यायचं असेल, फिटिंग करून घ्यायचं असेल तर ते सुद्धा यांच्या शॉपमध्ये सुविधा आहे.
कि टेलर है.
बघू, बंपर आता इथं ऑफर चालू होणार आहे दसरा दिवाळीचा. लवकरात लवकर खरेदी करा. कलेक्शन सुद्धा खूप छान असं मोठं कलेक्शन आहे. यांच्या शॉपला नक्की विजिट द्या.
बेटो वीडियो तो बेटो ये वन पीस है, वो लॉन्ग वन पीस आएगा, इसमें कलर वगैरह मिल जाएगा आपको, तीन चार कलर है,
वन पीस खूप छान हे बघू शकताय, वन पीस आहे. आता आपल्या दसरा दीपावलीसाठी जर तुम्हाला असे वन पीस हवे असतील तर यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. कलर किती आहेत यात?
कलर चार पाँच है मैडम।
चार पाच कलर आपल्याला अवेलेबल होणार आहे.
ओके, ये जो
हे बघू शकताय, नेटचा आपल्याला दुपट्टा असा भेटणार आहे पूर्ण.
पूरा घाघरा है, वन घाघरा पैटर्न है, उसमें कलर वगैरह मिल जाएगा.
कलर मिल जाएगा.
हाँ कलर है तीन, दो तीन कलर है,
कितना कलर है भैया इसमें? तीन कलर.
ब्लू कॉपी
ब्लू कलर है, कॉफी कलर है और एक ये रानी कलर है.
हे राणी कलर मध्ये खूप छान आपल्याला वन पीस भेटणार आहेत. आणि ह्याच्या बघू शकताय खूप डायमंडचे वर्क आहे त्याच्यावर.
हाँ ये तीन हज़ार का आएगा मैडम,
आणि तीन हजार डिस्काउंट वगैरे तुम्हाला भेटणार आहे.
हज़ार उसमें डिस्काउंट वगैरह मिलेगा
लवकरात लवकर यांच्या शॉपला खरेदी करा.
और रेट भी कम है उसका.
हा कोणता घागरा आहे?
ये वन पीस फ्रंट में दिए, फ्रंट कट है, अनारकली फ्रंट कट है, वन पीस है, नया पैटर्न.
वन पीस नया पॅटर्न आहे क्या इसका?
हाँ उसका पैंट दुपट्टा वगैरह सगळा है, ऐसे पूर्ण डिजाइन है, खाना पीछे.
ओके, मस्त. थ्री पीसचा, थ्री पीस मध्ये खूप छान आपल्याला तयार फ्रंट कट मध्ये आपल्याला वन पीस भेटणार आहे.
हाँ थ्री पीस,
खूप छान आहे, मस्त. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. यांच्या शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आहे आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि अशा भरपूर वन पीस तुम्हाला भेटणार. प्राइस काय असणार आहे?
ये पच्चीस सौ का है मैडम.
दोन हजार पाचशे. दोन हजार पाचशेला हा तुम्हाला फ्रंट कट वाला पीस भेटणार आहे.
हाँ दोनों
त्यात तुम्हाला विजा सुद्धा भेटणार आहे. खूप छान थ्री पीसचा हा पीस आहे. लवकरात लवकर खरेदी करा. आहेत हे जे कॅटलॉग आहेत ते सर्व आपल्या ह्यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत.
गरारा पैटर्न वगैरह
अवेलेबल है.
हे आता आपण कॅटलॉग दाखवतोय, सर्व तुम्हाला वन पीस सगळे पॅटर्न तुम्हाला इथं भेटणार आहेत. बघू शकताय, हे कॅटलॉग आपण दाखवत आहोत.
हमारा भी
तुम्हाला जर असेच खरेदी करायचं असेल तर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि वन पीस खरेदी करू शकताय.
वो
मी आता तुम्हाला दाखवते कॅटलॉग. मस्त असे कॅटलॉग आहेत वन पीसचे, मस्तच असे बघू शकता.
कौन?
हे सगळे कॅटलॉग आहेत.
हाँ
लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि असे असेच कॅटलॉगचे पीस तुमच्या घरी घेऊन जावा.
કેવો દીકરો કે ટેણીયાને કે પસાર કર લેતા પેલી તો પડાવી તો લઈ.